श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. आज आपण वारी आणि वारकरी याच्याबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. वारी म्हणजे काय? मराठीचा असा शब्दशः अर्थ घेतला तर वारी म्हणजे एरझाऱ्या घालणे, म्हणजेच आपल्या उपास्य इष्टदेवतेकडे सतत ये जा करणे नेमाने, याला वारी असं म्हणतात. महाराष्ट्रामध्ये वारीची परंपरा आहे. खरं तर प्रत्येक देवाची वारी आहे. कोणी जेजुरीला जातं, कोणी गाणगापूरला जातं, कोणी तुळजापूरला जातं, परंतु पंढरपूरची वारी हे विशेष महत्त्वाचं लक्षण येतं. याचं कारण पण तसं आहे. पंढरपुराकडे जाणाऱ्या लोकांची संख्या अधिक आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात झालेल्या बहुतेक संतांचं आराध्य दैवत, उपास्य दैवत हे पंढरपूरचा विठोबाच आहे आणि म्हणूनच वारीचं महत्त्व विशेष पंढरपुराकडे जास्त दिसतं. म्हणून पंढरपूरची वारी हा शब्द नेहमीच आपल्या मनात किंवा ओठावर येत असतो. आता ही पंढरपूरची वारी करणारे जे वारकरी आहेत ते नित्यनेमाने आषाढी आणि कार्तिकीला पंढरपुरात जातात. गळ्यामध्ये तुळशीची माळ घालतात, हे त्यांचं लक्षण आहे. तर हातामध्ये झेंडा, कपाळावर गंध अशा प्रकारचं लक्षणं धारण करून हे पंढरपूरला मुखात हरिनाम घेत जातात. मूळ भागवत ग्रंथ, एकनाथी भागवत, ज्ञानेश्वरी, गीता अशा ग्रंथांना ते प्रमाण मानतात आणि हरिपाठाचा नेम नित्यनेमाने करतात. गळ्यात रामकृष्ण हरीची माळ घातल्यानंतर तुळशीच्या माळेवर नित्य जप करत असतात. असे हे वारकरी नित्यनेमाने पांडुरंगाच्या सेवेत असतात आणि म्हणून वारकरी पंथ हा विशेष पंथ म्हटला गेला. वैष्णवांच्या अनेक पंथांमध्ये सर्वात जास्त जो प्रसिद्धीला आला तो महाराष्ट्रातील हा वारकरी पंथ म्हणण्यात येईल. अनेक संतांनी याचं गुणगौरव गायलं आणि अनेक संतांनी याचा प्रचार प्रसार केलेला आहे. वारी ही पूर्वकाळापासून आहे. खरं तर नामदेवरायांच्या काळामध्ये नामदेवराय असं चरित्रात वर्णन करतात की ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे सुद्धा वारी करत होते. म्हणजेच विठ्ठलाचा हा वारीचा इतिहास प्रचंड काळापुरता सांगितलेला आहे. हा काळ कधीचा होता याचा नेमका उलगडा होणं शक्य नाही, पण अतिप्राचीन काळापासून हा वारीचा प्रघात चालू आहे हे मात्र नित्य कळतं. आणि वारीविषयी असणारी श्रद्धा, त्याच्याविषयी असणारं प्रेम आजही ओसंडून वाहत आहे हे आपण पाहत असतो. पांडुरंगाची कृपा ही प्रत्येक भक्तावर घडत असते असे अनुभव नाना प्रकारचे असतात. वारीमध्ये अत्यंत वारकऱ्याचा महत्त्वाचा विषय आहे ती त्याची माळ. माळेवर विशेष त्याचं प्रेम आहे. 108 मण्यांची तुळशीची माळ गळ्यात धारण केली की ती मरेपर्यंत काढायची नसते. खरं तर ब्राह्मणाच्या यज्ञोपवीतापेक्षाही तिला जास्त महत्त्व देण्यात आलं. कारण काय, तर संन्यासी झाल्यानंतर यज्ञोपवीत काढावं लागतं, पण माळ मात्र अशी आहे मृत्यूपर्यंत ती कधीच काढता येत नाही. अगदी मृत्यूनंतरही आपल्याबरोबरच ती जाते. माळीचं असं अनन्यसाधारण महत्त्व या वारकरी संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे. वारकरी कधीही माळ चुकवत नाही आणि हरिनाम चुकवत नाही. वारकरी संप्रदायामध्ये आराध्य दैवत पंढरपूरचा विठोबा असून हे कृष्णाचं बालस्वरूप आहे. भक्तिप्रधान अद्वैत मताचा पुरस्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
त्याचप्रमाणे भगवंताची कृपा प्राप्त करण्यासाठीच हा सर्व खेळ भगवंताच्या प्राप्तीसाठीच वारकरी करत असतात. विठ्ठलाची भक्ती आणि वारकरी पंथ हे जरी वेगळे वेगळे भासत असले तरीसुद्धा खरे ते दिसायला एक समान दिसतात, पण प्रत्येक विठ्ठल भक्त वारकरी असेलच असं नाही, पण वारकरी मात्र विठ्ठल भक्त असतोच हे मात्र घोतकच आहे. विठ्ठलाची भक्ती अत्यंत महत्त्वाची वारकरी पंथात म्हटलेली आहे. पुढील भागामध्ये वारी आणि वारकरी पंथाचा विकास कसा झाला, कुठल्या कुठल्या संतांनी कुठलं कुठलं कार्य केलं ते आपण पाहणार आहोत. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.